डायबेटिक रिव्हर्सलच्या जर्नीमध्ये खूप साऱ्या जणांचा हा प्रश्न असतो की डॉक्टर साहेब, प्रोटीन कुठलं चांगलं? तुम्ही आम्हाला भरपूर वेळा सांगितलं, प्रोटीनचं महत्त्व पण आम्हाला लक्षात आलेलं आहे आणि रोज प्रोटीन घेतलं पाहिजे, पण तुम्ही आम्हाला असे काही सोपे आणि साधे सोर्सेस जर का सांगितले की ज्यामुळे आमची डेली प्रोटीन रिक्वायरमेंट पण फुलफिल होईल आणि आम्हाला ते आमच्या डेली आहारामध्ये वापरता येईल. तर आजच्या टॉपिकमध्ये मी तुम्हाला 5 असे सोर्सेस सांगणार आहे जे आपल्याला इझिली आपल्या डेली लाईफस्टाईलमध्ये इन्कॉर्पोरेट करता येतील आणि साधारण जी आपण आज भारतीय लोकांच्यामध्ये म्हटलं तर 50 ते 60 ग्रॅम जी प्रोटीनची रिक्वायरमेंट असेल ती फुलफिल होऊ शकेल. तर सगळ्यात जो सोपा आणि साधा याच्यामध्ये ऑप्शन आहे ते म्हणजे आपल्याला शेंगदाणे हा सगळ्यात एक चांगला सोर्स होऊ शकतो. पीनट्स जे आपण आहेत, मुठभर जर का शेंगदाणे आपण डेली बेसिसवरती बॉईल केलेले किंवा थोडेसे फ्राय केलेले, गरम केलेले जर का शेंगदाणे आपण आपल्या खाण्यामध्ये वेगवेगळ्या पद्धतीनं वापरू शकलो तर त्यातून पण आपल्याला प्रोटीन चांगल्या पद्धतीनं मिळतं. हिरवा वाटाणा हा एक चांगला ऑप्शन आहे. पी प्रोटीन ज्याला म्हणतात तो एक चांगला ऑप्शन आहे जो व्हेजिटेरियनमध्ये आपल्याला वापरता येऊ शकतो. तोफू हा इझिली ऑप्शन तुम्हाला तुमच्या इकडे होत असेल तर व्हेजिटेरियन किंवा व्हीगन असाल तर तोफू आणि नॉन व्हेजिटेरियन असाल तर बॉईल केलेले 1-2 अंड्यांमध्ये साधारण 12 ग्रॅम प्रोटीन आपल्याला मिळू शकतं, तर ते तुम्ही तुमच्या ह्याच्यामध्ये वापरू शकता. रेग्युलर मिल्क आपण जे पॅकेटवालं मिल्क आहे किंवा ॲनिमल मिल्क आपण नको म्हणून सांगतो, पण व्हीगन मिल्कमध्ये बदाम हा सगळ्यात एक खूप चांगला सोर्स आहे. तो तुम्ही जर का हँडफुल ऑफ 4 ते 5 बदाम, भिजवलेले बदाम किंवा अक्रोड जर का तुमच्या खाण्यामध्ये वापरत असाल तर हेल्दी फॅटबरोबर ॲडिक्वेट प्रोटीन त्यात तुम्हाला मिळू शकतं. किंवा बदामाचं किंवा कोकोनटचं घरी बनवलेलं दूध हे जर का आपण वापरलं तर त्याच्यामध्ये चांगल्या फॅटबरोबर चांगलं प्रोटीन पण तुम्हाला तुमच्या खाण्यामध्ये मिळायला मदत होती. बाकी आपण जे रेग्युलर ग्रेन्स घेतो त्याच्यामध्ये खपली गव्हाची पोळी असेल, ज्वारीची भाकरी असेल किंवा मिलेट्स असेल, ह्याच्यामध्ये पण थोड्याफार प्रमाणामधून प्रोटीन आपल्याला मिळतं. शक्यतो प्रयत्न हा करायचा आहे की अशा पद्धतीचे ग्रेन्स वापरायचे आहेत जे अनपॉलिश्ड आहेत, जे अनप्रोसेस्ड आहेत. ते जर का तुम्ही ग्रेन्स वापरले तर त्याच्यामध्ये कार्बोहायड्रेटबरोबर प्रोटीन आपल्या खाण्यामध्ये मिळू शकतात. आणि रेग्युलर खाण्यामध्ये जे आपण वरणाचं किंवा डाळीचं पाणी जर का आपण आपल्या खाण्यामध्ये वापरायला सुरुवात केली तर त्यातून पण आपल्याला प्रोटीन चांगल्या पद्धतीनं मिळू शकतं. तुम्ही जर का अंडरवेट असाल आणि तुम्हाला डायबिटिक पेशंट आहे आणि तुम्हाला तुमचे मसल डेव्हलपमेंट करायचे आहे, शुगर पण वाढू द्यायची नाही आहे आणि व्हेजिटेरियनचा सोर्स असेल तर तुम्हाला मी plant based protein powder घेण्यासाठी रेकमेंड करीन किंवा ज्याला whey protein चांगल्या क्वालिटीचं की ज्याच्यामध्ये व्हे आयसोलेट्स असतात, कुठल्याही पद्धतीचं केमिकल नसतं, कुठल्याही पद्धतीचं प्रिझर्वेटिव्ह नसतं, अशा पद्धतीचं whey protein तुम्ही डेफिनेटली कन्झ्युम करू शकता. आणि तुम्ही जर का नॉन व्हेजिटेरियन असाल तर बॉइल्ड एग बरोबर फिशमध्ये पण साधारण 100 ग्रॅम ग्रिल्ड चिकन किंवा 100 ग्रॅम फिशमध्ये साधारण 18 ते 30 ग्रॅमच्या दरम्यान प्रोटीन आपल्याला डेली बेसिसवर मिळू शकतं. If you are non vegetarian आणि तुम्हाला हे करायचं असेल, तुमचं प्रोटीन जर का चांगल्या पद्धतीनं किंवा ॲडिक्वेटली मेंटेन करायचं असेल तर हे काही सोपे गोष्टी जर का तुम्ही तुमच्या खाण्यामध्ये वापरल्यात. इव्हन स्प्राउट्स हा पण एक खूप चांगला ऑप्शन आहे की ज्याच्याद्वारे आपल्याला प्रोटीन चांगल्या पद्धतीनं मिळतं. फक्त स्प्राउट्स खाताना ते मोड आलेले असतील आणि ते तुम्ही बॉईल करून घेताय ह्याची तुम्ही इन्शुअर करणं गरजेचं आहे. सकाळी ब्रेकफास्टमध्ये ब्रेकफास्टच्या बरोबर साधारण एक वाटीभर किंवा एक बाउलभर जर का वेगवेगळ्या पद्धतीचे स्प्राउट्स, मोड आलेली कडधान्य आपण जर का बॉईल करून घ्यायला सुरुवात केली तर त्यातनं पण तुम्हाला तुमची प्रोटीनची रिक्वायरमेंट फुलफिल करता येते. मग ते तुम्ही मूग असू शकतं, मटकी असू शकते, कुठल्याही पद्धतीचं कडधान्य असू शकतं, त्याचं तुम्ही चाट बनवू शकता किंवा तुम्ही मुगाचा डोसा जरी बनवून तो जरी तुमच्या खाण्यामध्ये वापरला आणि तो पुदिन्याच्या किंवा पीनटच्या आपल्या किंवा ओल्या खोबऱ्याच्या चटणीबरोबर जर का तो खाल्ला तरीही तुम्हाला तुमची रिक्वायरमेंट फुलफिल होऊ शकते. सगळ्यात चांगला जर का प्रोटीनचा कुठला सोर्स असेल तर तो आहे वेगवेगळ्या पद्धतीचे सीड्स. रोज आपण ज्या वेगवेगळ्या पद्धतीचे स्मूदीज घेतो त्याच्यामध्ये सनफ्लॉवरच्या सीड्स असतील किंवा लाल भोपळ्याच्या बिया असतील, जवसाच्या बिया असतील, चिया सीड्स असतील, हे जर का आपण एक एक चमचा रोज आपण जर का आपल्या ह्याच्यामध्ये वापरल्या तर त्यातनं फक्त प्रोटीनच नाही, प्रोटीन, कॅल्शियम आणि इतर जे काही मिनरल्स आहेत त्याची पण फुलफिलमेंट तुम्हाला होऊ शकते. सो सोपे सोपे बदल सकाळी उठल्यापासून रात्रीपर्यंत तुम्ही ह्या सोप्या सोप्या गोष्टी जर का तुमच्या खाण्यामध्ये वापरल्या तर तुम्हाला वेगळ्या प्रोटीन सप्लिमेंटची गरज नाही पडत. ऑफकोर्स तुम्ही जर का ॲथलेटिक बॉडी तुम्हाला बनवायची आहे, तुम्हाला जर का बॉडी बिल्डअप चांगल्या पद्धतीनं करायची आहे, मसल ग्रोथ करायची आहे आणि तेवढा एक्झरसाईज तुम्ही करत असाल तर तुम्ही प्रोटीन सप्लिमेंटचा विचार करायचा आहे. आणि प्रोटीन सप्लिमेंट घेत असताना शक्यतो प्लांट बेस्ड प्रोटीनला जास्त भर द्या आणि त्यानंतर चांगल्या क्वालिटीचे chemical free whey protein isolates तुम्ही तुमच्या ह्याच्यामध्ये वापरू शकता if you want to build up your body like a athlete, right? So हे पदार्थ तुम्ही वापरून बघा आणि तुम्हाला जर का हेल्दी आणि व्हेजिटेरियन सोर्स किंवा व्हीगन सोर्स प्रोटीन तुम्हाला जर का आवश्यक असेल तर तुम्ही चॅटबॉक्समध्ये DM असं टाईप करा, कुठलं प्रोटीन तुम्ही वापरलं पाहिजे, कुठल्या पद्धतीचं प्रोटीन सगळ्यात आज चांगल्या क्वालिटीचं प्रोटीन आपल्याला देऊ शकतं, हा रिप्लाय तुम्हाला मी आपल्या चॅटबॉक्समध्ये तुम्ही DM केलं तर तुम्हाला आम्ही मेन्शन करू. सो या पद्धतीचे अजूनही काही तुम्हाला व्हिडिओ किंवा अशी काही माहिती तुम्हाला हवी असेल तर प्लीज या डायबिटीज फ्री फॉरेव्हर या माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही लाईक तर करतायच, मॅक्सिमम लोकांपर्यंत हे शेअर करा आणि चॅटबॉक्समध्ये खाली मेन्शन करायचं आहे की कुठल्या सब्जेक्टवरती तुम्हाला माहिती हवी असेल तर प्लीज तुम्ही ती पोस्ट करू शकता. Thank you.